जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर अ, बांधवानो, की अ, मला हे सांगायचं आहे की आता ही लक्ष्मण हाके नीच कुत्रा, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता की आपल्या लेकी बाळावर बोलल्या त्याच्यामुळं. आणि मी त्याच्या सांगितलं बी होतं की कुणाला राग ही येऊ द्यायची गरज नाही. पण एक अ, सद्गुरू नावानं I D आहे आणि त्या हरामखोरानं मला वाईट कमेंट केली, पण त्याची लायकी त्याला दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. कारण की ही जर त्याच्या लेकी बाळीला जर ती ही लक्ष्मण हाके जर असं बोलला असता तर त्याला किती मिरची लागली असती. हं, मी काय त्याच्यात अगोदर त्यानं आम्हाला डवचलं, आमच्या लेकी बाळीवर बोट केलं, तर आम्ही बाया नाचवणारे नाहो तर बाया वाचवणारे आहोत. आणि त्याने आमच्या महिलेवर, आमच्या आया बहिणीवर, आमच्या लेकी बाळीवर त्यानं बोट उचललं. मग त्याची एवढी कडूची एवढी काही गरज नव्हती इतक्या पुढे जायची. हं, की ज्यावेळेस हा मुंडेदादावर बोलत होता, आरक्षणावर बोलत होता, तर त्याला प्रतिउत्तर त्याच्या त्याच्या हिशोबानं दिलं जायचं. पण आता ही आमच्या लेकी बाळीकडं बोट केलं म्हणून मी त्याला प्रतिउत्तर दिलं, तर एका हरामखोर नीच कुत्र्यानं, अं, हलकट न- नालायकानं मला कमेंट केली, वाईट कमेंट केली. तर ह्याचं प्रतिउत्तर ही प्रत्येकानं कमेंटमध्ये त्याला द्यायचं आहे. सद्गुरू ह्या आय डीनं ती जॉईन आहे त्याला आणि त्याचा ती प्रूफ पण माझ्याकडं आहे, तर त्याला त्याची लायकी दाखवून दिल्याशिवाय पर्याय नाही बांधवानो. कारण की ह्याच्या ह्या अशा वाईट कमेंटनं आणखीन दुसऱ्याला सपोर्ट भेटतंय आणि दुसरे लगेचच आणखीन अं, बोट अं, आपल्या अं, लेकरांबाळाकडं म्हणा किंवा आपल्या समाजाकडं म्हणा बोट उचलून बघायला शंभर टक्के बघतील. त्याच्यामुळे ज्याची त्याची लायकी आणि ज्याच्या त्याच्या नांग्यात जवाच्या तवा ठेचल्याशिवाय आता पर्याय नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, कोटी कोटी मराठा.